तर आता आमचा डिनर झालेला आहे, चाललो आता आम्ही घराच्या दिशेने आणि आता परत पाऊस पडून गेलाय.
हे शर्वरीसाठी थंडीचं.
Which one?
Brown rainbow cake.
Okay. Hello everyone, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण मस्त आहोत. बाहेर रिमझिम पाऊस पडतोय आणि अशा रिमझिम पावसामध्ये आम्ही निघालेलो आहोत आज शॉपिंगला. तर आज शॉपिंग करायची आहे कारण विंटर सुरू होतोय. शर्वरीला आणि श्रीमेला कपडे घ्यायचे थंडीचे. त्याचबरोबर आम्ही पण आमचा हात मारून घेऊ, काय काय चांगलं दिसलं तर चालेल ना. <laughs> मुलींच्या कपड्यांबरोबर मी पण नेहमी हात मारत असते एखाद दुसरं. तर आज शॉपिंगला मुलींची शॉपिंग करायची, परंतु आनंद मला झाला आहे कारण आज शॉपिंगला चाललोय, वेगवेगळ्या गोष्टी घेणार आणि त्यानंतर नाही येणार आहे. आणि पावसात चाललं त्यामुळे श्रीमईला घेतलं नाही सोबत. श्रीमू म्हटली थांबते आजी सोबत. शर्वरी मात्र रडायला लागली होती, तर तिला घेऊन आलोय रडके बाळाला. हो की नाही? <laughs> काय?
हा.
हा. तर आता आम्ही चाललेलो आहोत हुपदॉर्पला. तिथे गेल्यावरती खूप सारे ऑप्शन असतात. एकाच ठिकाणी खूप स्ट्रीट आहे मोठं, त्यामुळं वेगवेगळे शॉप आहेत. इथे नाही मिळालं तर दुसरीकडे, अशा प्रकारे. त्यामुळे आम्ही हुपदॉर्पला जातो जास्त करून, कपड्यांची वगैरे शॉपिंग असते तेव्हा. तर आता आम्ही चाललोय, तर आभाळ गच्च भरले, त्यामुळं पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. पावसातच आज शॉपिंग करावी लागेल. तर चला, काय काय होते दिवसभरात, काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. आणि आमची <laughs> शॉपिंगला चाललंय तर चेहरा पडलेला आहे. <laughs> किती खर्च करतील आता ह्या, हो की नाही?
हा, बरोबर आहे.
हा, <laughs> टेन्शन आले त्यांना आता, ह्या काय काय आता घेत आहेत आणि किती खर्च करवत आहेत त्या.
आणि ज्याच्यासाठी गेलोय शॉपिंग करायला त्याची होती का दुसऱ्यांचीच होती?
नाही, आता काय आहे ते, म्हणजे कपडे आहेत कुठल्या प्रकारचे आहेत त्यानुसार तिथे गेल्यावर माइंड चेंज होऊ शकतं, घेतले जाऊ शकतात किंवा नाही पण घेतले जाऊ शकत असे. चल, झाली का शॉपिंग मनासारखी?
हा.
<laughs> लुटला आई बाबाला आज खूप, ओके ना?
अम्ब्रेला पण घेतला न्यू. न्यू अम्ब्रेला पण घेतला.
न्यू नाही आहे, तो जुनाच आहे.
ओ या.
हम्म.
Which one?
Brown rainbow cake, please.
Okay. <laughs> Please. Okay.
Chocolate cake भेटल पण रेनबो टाईप दोन्ही पण.
Okay. तुम्ही कुठलं सांगितलंय?
मी नाही सांगितलं, मी कॉफी घेते मला.
ओके.
डॉक्टरकडे गेला मग पैसे नाही लागतात का?
येस.
या दुकानात जायचे का परत?
नको. तर आता आमची शॉपिंग आटोपली आणि आता आम्ही आलेलो आहोत KFCमध्ये. शर्वरीला चिकन खायचं आहे KFCचं, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत आता शॉपिंग आटपून पोटपूजा करायला. तर आमच्या जेवणाची ऑर्डर दिली आहे आम्ही आणि वाट बघतोय तिथे. <laughs>
गाडी लवकर आहे दादू.
हे आजीला दे, हे घे.
आजी हे घ्या. चिकन नगेट.
खा, बसून खा तिथे खाली. हे शर्वरीसाठी
गाडी
हा.
आणि हे माझं मॅचिंग मॅचिंग आहे, पण कलर डिफरंट आहे.
थंडीचं.
एवढं मोठं आहे माझ्यासाठी.
तुला पॅन्टी आणायच्या होत्या ना?
कुणाला
नाही मोठं शिमू परफेक्ट
तुला
आणले असेल काय जे आणायचं ते
बसते.
पॅन्टी नाही आणल्या?
आणली काय काय.
माझी पॅन्ट ही आणि ही माझी पॅन्ट आहे माझी आणि बाग माझ्या
होय.
हे बघ, हे माझ्यासाठी आणलंय
घेतला. हा आणि हे माझे बूट आहे.
आई.
हा, तुझ्याकडं
बूट
हुडी
तुझ्याकडंच. हा, तुला नाही पण नव्हतं ना, खराब
माझ्या फ्रेंडचा गिफ्ट तुझे येईल.
आहे, एक दोन आहेत, पण ते तेच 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 तेच.
खराब झाले का
हा
4 हुडी आहेत, एक तर ब्लू वाली.
अजून एक पॅन्ट आहे.
हा, ते
तुला?
हा?
हा, मस्त आहे.
आणि हे माझा शर्ट.
हे बघ शूज.
शिमू अजून काय काय आणलं बघ ना तुला.
शर्ट माझा शर्ट
काय नाही आणलं शिमू तुझ्यासाठी, तेवढंच आहे फक्त.
तेवढंच आणलं.
तेवढंच आणलंय आहे अजून शर्ट आहे तर.
माझे
तिच्यासाठी पण, तिला पण देणार, शेअर करणार तिच्याबरोबर पण.
ते नाही आणले, ते रिटर्न करून टाकले ना.
पावसाचे
हे शेअर केलं तर काय प्रॉब्लेम नाही.
नाही ते माझे.
हे आजीसाठी, हे Pallavi साठी.
हे माझे.
हे
हम्म.
काय घेऊन आणले?
मुलींना आम्ही घरी सोडलं. मुलींना म्हणजे शर्वरीला सगळी शॉपिंग वगैरे दाखवली, त्यांना खायला प्यायला घालून आता आम्ही दोघे आलेलो आहोत मस्त फिरायला बिलमर एरिनाला. तर इथे आता आम्ही छान टाइम स्पेंड करणार आहोत. खूप वर्षानंतर नसा आम्ही रात्रीचं आता थोडं संध्याकाळच्या वेळेला फिरतोय, तर कसं वाटतंय?
छान चला.
दोघांनी फिरताना. आता आई आहे तर आई म्हटलं जावा तुम्ही फिरून या, त्यामुळे आम्ही आलो ना तर त्या ना आम्हाला असं सोडत नाहीत बिलकुल पण दोघी जणी. आणि त्यांचा बाहेर आल्यावरती असा दंगा सुरू असतो, त्यामुळे आज संधीचा फायदा घेतला आम्ही आणि आता आलोय. तर थोडा वेळ मस्त फिरणार इथे मार्केटमध्ये, थोडं खाणार पिणार, मग घरी जाणार. तर आता बघूया काय काय होते. प्लॅन तर खूप सारे आहेत पण बघूया, कारण कधी कधी प्लॅन करतो आणि ते पूर्णत्वास नाही जात, कारण की लहान लेकरं असतील तर कॉल आला की जावं लागतं घरी. आणि माझ्या मिस्टरांचं ऑफिस असतं इकडे विल्मर एरिनामध्ये. <laughs> तर आता आम्ही आधी शर्वरी छोटी होती तेव्हा मी तिला स्ट्रोलरमध्ये घालून बसने येत होते. ॲम्स्टलव्हिनमध्ये राहायला होतो तेव्हा, परंतु आता येणं होत नाही, हो की नाही?
हा.
होऊन आले. आणि आज हे मी जॅकेट घेतलंय नवीन नवीन, तर ते जॅकेट घालून आली आहे मस्त. तर मी म्हटलं होतं ना हात मारेल, तर आज या जॅकेटवर हात मारलाय. <laughs> ते मार्केट लागलंय मस्त असं खाण्यापिण्याच्या गोष्टी. माईक.
छोटे छोटे टॅबलेट आहेत. पुढं जायला पाहिजे. मागं बंद करायला लागले. 6 वाजले ना.
हा, तर आता आमचा डिनर झालेला आहे, चाललो आता आम्ही घराच्या दिशेने. आणि आता परत पाऊस पडून गेलाय. आता आम्हाला वाटलं थांबतोय की नाही पण नाही, आभाळ तर भरले परत एकदा.
पाऊस पडेल वाटायला परत एकदा. हा.
चला.
पाणी पण इथे मागे इंजेक्शन सेंटर चालू केलं होतं.
हा, कोविडचे.
कोविडचे इंजेक्शन द्यायचं.
घरी आलोत आत्ता. छान मुली येऊन दंगा करत होत्या, आता त्यांना परत पाठवलं झोपायसाठी. 8 वाजले आम्ही आलोत. येता येता थोडी ग्रॉसरी आणायची होती, उद्या संडे म्हणून मग ब्रेड हे ते लागेल सकाळी नाश्त्याला म्हणून ते पण घेऊन आलोत. आणि दुपारी मस्त श्रीमईसाठी हा रेनबो केक आणला होता शर्वरी आणि श्रीमईसाठी. तर दोघींनी दोघींच्या केकच्या ह्यातले थोडे थोडे पीस ठेवलेले आहेत आईसाठी. तर आता हा केक मी मस्त खाते, एन्जॉय करते. आजचा दिवस ओव्हरऑल आमचा खूप छान गेला, मस्त टाईम स्पेंड केला. खास करून आम्ही दोघांनी मस्त वेळ घालवला, फिरलो. खूप दिवस आम्हाला असं होतं कधी कधी ना की वेळ काढायचा आहे स्वतःसाठी, परंतु होतच नाही. कारण की मग सगळीकडे जायचं तर मग मुलींना घेऊन जाणं, मग गर्दीच्या ठिकाणी किंवा कुठं जर डिनरला वगैरे जायचं असेल तर त्यांच्या झोपण्याच्या वेळा वगैरे, मग ते सगळं मॅनेज होत नाही. त्यामुळं मग आता आम्ही वेळ काढला, मस्त फिरून आलोत. आणि आज विंटरची शॉपिंग सुरू केली. आता थोडी थोडी मुलींना आता कपडे आणलेले आहेत, कारण की आता थंडीचे दिवस सुरू झाले, वारं पाऊस, त्यामुळे त्यांना त्यानुसारचे सगळे कपडे हवे होते, गरम कपडे. तर आज घेऊन आलोत आणि मस्त सॅटर्डे आज घालवला. आणि त्यासोबतच आज डॅडींचे पैसे पण घालवलेले आहेत खूप सारे. तर चला याच नोटवरती आजचा हा ब्लॉग संपवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.